पंढरीत मटणाचे पाणी रस्त्यावर, मटण दुकानदाराचा प्रताप. पालकमंत्री म्हणाले, वारीत बंद ठेवा. पंढरपूरची आषाढी वारी एका महिन्यावर येऊन ठेपली असताना पंढरपुरातील मटणाच्या दुकानाचे घाण पाणी रस्त्यावर टाकले जात आहे. त्यामुळे रस्त्यावर येण्या जाणाऱ्यांना दुर्गंधीतून जावे लागत आहे. नगरपालिका प्रशासन कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार असताना पंढरपुरात हा धक्कादायक प्रकार घडत आहे. पंढरपूर शहरातील मटण मार्केट शेजारी महाराजा मटण शॉप आहे. दुकानातील मटण संपल्यानंतर दुकानदाराने मटणाचे घाण पाणी रस्त्यावर टाकले होते. त्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली होती. पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना याच रस्त्यावरून जावे लागत आहे. राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे. पंढरपूर ही आध्यात्मिक नगरी आहे. लाखो भाविक पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. असे असताना पंढरपुरातील मटण दुकानदार मटणाचे घाण पाणी रस्त्यावर टाकून सर्वत्र दुर्गंधी पसरवताना दिसत आहेत. नगरपालिका प्रशासनाचा कोणत्याही पद्धतीची कारवाई मटण दुकानदारांवर करत नाही. यापूर्वी शहरातील मटण चिकन दुकाने शहराबाहेर सुरू करावीत अशी मागणी वारकरी संप्रदायाने मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. याबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यात्रा का यात्रा कालावधीमध्ये मटणाची दुकाने बंद करण्याच्या सूचना प्रशासनाकडे केल्या आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सूचना प्रशासन पाळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मटणाच्या दुकानासंदर्भातला विषय आहे. वारीच्या कालखंडात या शहरात एकही दुकान चालू राहणार नाही तशा सूचना दिलेल्या आहेत. आता हॉटेल्सबद्दल आपण बोलू शकत नाही, परंतु जे आपल्याला समोर दिसतंय जे आपल्याला समोर दिसतंय त्याच्या बाबतीतल्या ज्या वारकऱ्यांच्याकडून आणि ज्या दिंडीच्या मालकांच्याकडून, दिंडी चालकांच्याकडून ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय बारकाईने या वारीच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळं अगदी मटणाच्या दुकानापासून, क्लिनिंगपासून इथल्या बाकीच्या अडचणी आहेत, एकही अडचण आपण येऊन देत नाही. पैसे याविषयी अजिबात नाही आहे. वारकऱ्यांना अडचण आली नाही पाहिजे, कुठं दुर्घटना घडली नाही पाहिजे आणि येणाऱ्या लोकांना सोयीसुविधा व्यवस्थित मिळाल्या पाहिजेत. ज्या उद्देशानं ते येतात दर्शन घेण्यासाठी, दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे. चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी येतात ते स्नान व्यवस्थित झालं पाहिजे. याच्यासाठी जे काय करायला लागेल ते करायच्या सूचना प्रशासनाने.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.